हॅलो, जेवला का?
पिल्लू, तुला किती वेळा सांगितलंय का मी, अभ्यास कर, अभ्यास कर.
तू जर माझ्याशी नाही बोलला तर मी मरेल.
पिल्लू, तू परत मर, आधी अभ्यास कर. पेपर चालू झाले तर उगाच नापास होशील.
मुख्य इकडे रे.
काय रे?
या दोन पैकी कुठली तर वायर धर. का रे भावा, आज लय नाराज दिसालायस?
एक एक गोष्टी सांगता येत नाही रे.
एवढा काय विषय आहे मग?
दादा, एक पाव किलो चिकन सिक्स्टी फाय द्या की. दादा.
दादा, हे घ्या सिगरेट. नको मला, माझं माझं दहा रुपये परत द्या.
आजोबा, एक सिगरेट द्या हो. काडीपेटी द्या.
सगळ्यात वर आपण नाद करायचा नाही.
A few moments later.
ए, बंद कर बाबा, हे बंद कर, बंद कर, बंद कर. ए, बंद कर.
पिल्लू, तुझ्या अपार्टमेंटच्या खाली आलोय मी. किती मजल्यावर फ्लॅट आहे?
खाली आलायस का तू? एक काम कर पिल्लू.